जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार करत अठ्ठावीस निष्पाप नागरिकांचा बळी घेतला आहे या घटनेचे तीव्र पडसाद देशभरात उमटत असून नाशिकच्या येवल्यात हिंदुत्ववादी संघटना व शिवसेना शिंदे गटातर्फे पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत अतिरेक्यांवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी येवला तहसील कार्यालयात निवेदन देण्यात आले आहे भारत सरकारने कारवाई न केल्यास आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे पाकिस्तानी अतिरेक्यांनी पैलगाम येथे गेलेल्या पर्यटकांवर हल्ला केला त्यामध्ये आपले अठ्ठावीस भारतीय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले असंख्य लोक त्या ठिकाणी गंभीररीत्या जखमी झालेले आहेत हा भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आहोत तसे निवेदन आम्ही तहसील तहसीलदारांना दिलेलं आहे परंतु यापुढेही असे प्रकार जर घडत राहिले यापुढे मागे असे प्रकार घडलेत परंतु सरकारने भारत सरकारने याची गंभीर दखल घेऊन त्या पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि जे कुठे लपून बसलेले असतील त्यांचा खात्मा केला पाहिजे अशी मागणी या निवेदनावर जो जो हल्ला केला आणि भारतातले नागरिक निरपराध नागरिकांचा अठ्ठावीस नागरिकांचा तो त्यांनी जो बळी घेतला त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत भारत सरकारने याची गंभीर दखल घेऊन फक्त त्या अतिरिक्या त्यांना सजा न देता ज्यांनी हल्ला केला त्या मुळावर घाव घाला त्या पाकिस्तानवर कारवाई झाली पाहिजे जेणेकरून अशा प्रकारचे हल्ले यापुढे होणार नाही अशी भारत सरकारने काळजी घ्यायला पाहिजे आतापर्यंत अनेक वेळा हल्ले झालेले मुंबई असो जम्मू काश्मीर असो कलकत्ता असो पश्चिम बंगाल असो हे अत्येकला पाकिस्तानला हातल घडवल्याशिवाय हे प्रकार बंद होणार नाही म्हणून आम्ही असं निवेदन आम्ही भारत सरकारला विनंती करतोय जे तो हे तसेल त्यांना आम्ही निवेदन दिले आहे याच्यावर केंद्र सरकारने कडक कारवाई करावी की कर जेणेकरून असे भेट हल्ले परत होणार नाही हे असं आम्ही निवेदन देऊन आम्ही त्याचा निषेध करतो दैनिक भ्रमणसाठी प्रतिनिधी दीपक सोनावणे येवला